हाय, नमस्कार, मी सुनीता तुमचं सगळ्यांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावा अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हा दसऱ्याच्या दिवसाचा व्हिडिओ आहे. दसऱ्याच्या दिवशी सकाळीच फुलं जी आहेत ती एक दिवस आणून अगोदर आणून झालेली होती, पण माळा तेवढ्या बनवायच्या राहून गेलेल्या होत्या, कारण बरीचशी धावपळ काही ना काही त्या दिवशी पण चालूच होतं. त्यामुळे मग सकाळी उठल्यानंतर घरातलं सगळं झाडू वगैरे, झाडझटक जी काही होती ती आवरून झाल्यानंतर देवपूजा वगैरे करून झाली आणि देवपूजा झाल्यानंतर मग मी इथं हार वगैरे जे होते, तोरण आपल्या दरवाजाच्या इथलं किंवा गाडीचे हार, गणपती बाप्पांचा हार, आपल्या मंदिराजवळचा सगळे काही जे हार होते ते इथं करायला घेतलेले होते. मी हार म्हणजे घरीच बनवते. जेव्हाही मला बनवायचे असेल, फुलं एकदाचे घेऊन आले म्हणजे आपण कसं आपल्या हाताने जमेल तसे तेवढे हार वगैरे जे आहेत ते आपण बनवून घेऊ शकतो. त्यामुळे मी एक एक हार न आणता घरीच फुलं घेऊन येते आणि अशा पद्धतीने घरीच सगळे हार वगैरे जे आहे ते बनवून घेत असते. तर सकाळी मस्त छान हार वगैरे बनवायला आधी सुरुवात करून घेतलेली होती, कारण गाड्यांची पूजा वगैरे जे काही आहे ते सगळं करून घ्यायचं असतं. म्हटलं अगोदर देवांचं सगळं झालं की बाकीच्या कामांना आपल्याला सुरुवात जी आहे ती करावी लागेल. तर त्यासाठी अगोदर हार वगैरे जे होते ते बनवून घेतलेले होते इथं. आणि मग आणि हे जे एक तोरण आहे फक्त दरवाजासमोरचे टांगायचं असतं आपलं, ते मात्र विकत आणलेलं होतं बाहेरून तेवढं. आणि एक हार पण मी स्पेशल फुलांचा जो आहे तो दरवाजासमोर टांगण्यासाठी बनवलेला होता. तर आता अगोदर दरवाजाजवळ जो मुख्य आपला द्वार आहे तिथलं जे तोरण आहे ते अगोदर इथे टांगून घेत आहे. दरवाजासमोर झाडून वगैरे जाळे वगैरे सगळं काही सकाळी मी साफ स्वच्छ करून घेतलेलं होतं. आता फक्त हार वगैरे टांगायचीच काम होतं. आणि काय होतं ना, आमच्या इकडे दसरा जो सण आहे तो खास करून म्हणजे संध्याकाळीच साजरा होतो, सकाळी नाही होत. संध्याकाळच्या वेळेला मस्त छान आम्ही लहान असताना तर मस्त बैलगाड्यावरती बसून वगैरे जायचं आणि तिकडे मस्त गावाच्या शिवारी बाहेर जायचं. तिकडनं आल्यानंतर मग घरातली जी स्त्री आहे ती माणसाची पूजा वगैरे करून स्वागत करते, ओवाळ औक्षण करते. आणि मग त्यानंतर मग आमच्या इथं आम्ही सगळ्यांचे पाय वगैरे पडण्यासाठी नवीन कपडे वगैरे घालून संध्याकाळच्या टायमिंगला संपूर्ण आपल्या भावकीमध्ये किंवा गावामध्ये सगळ्यांना नमस्कार करण्यासाठी जायचो. तर अजूनही ती प्रथा आमच्या गावामध्ये आहे. आणि दसऱ्याचं पूजन वगैरे जे आहे ते संध्याकाळच्याच टायमिंगला केलं जातं, सकाळी नसतं. पण मग आणि मी देवांचं वगैरे जे आहे ते म्हटलं हार वगैरे ते तोरण वगैरे ते जे आहे ते तेवढं सकाळी सगळं आवरून घेत असते, पण पूजा मात्र संध्याकाळीच करत असते. तर इथे तोरण वगैरे लावून झालेलं होतं दरवाजाला आणि म्हटलं चला अगोदर बाल्कनीतली झाडं वगैरे जी आहेत ती तुम्हाला दाखवून देऊयात. तर फुलं वगैरे आलेली आहेत किंवा नाही तर जास्वंदाला एक फूल आलेलं होतं आणि बाकीची झाडं पण खूप छान आहेत, मस्त छान फुलं जी आहेत ती आता ही किती दिवस झालेली आलेली आहेत, पण बऱ्यापैकी म्हणजे तशीच्या तशी आहेत झाडावर, त्यामुळे आणि दिसायला छान दिसतं म्हणून मी त्यांना तोडत नाही. देवांसाठी मी स्पेशली बाहेरून विकत फुलं आणते, ती फुलं तशीच राहू देते, झाडांवर छान वाटतात किंवा जवळजवळ 15 दिवस ती 3 आठवडे ती फुलं तशीच राहतात झाडांवरती, म्हणून मग मी तोडण्यापेक्षा झाडांवरच ठेवते फुलांना, कारण एवढी जास्त फुलं येत नाही आणि झाडंही माझ्याकडे तेवढी जास्त नाही आहेत, कारण जागा कमी असल्यामुळे थोडेफारच 3 ते 4 फुलांची जी झाडं आहेत तेवढी आहेत, म्हणून मग झाडांवरच फुलं राहू देते. तर झाडं वगैरे दाखवून झाल्यानंतर आपला मंदिरातला हार जो होता तो लावायचा राहिलेला होता, तर इथे हार वगैरे जो आहे तो इथे लावून घेत आहे. आणि अखंड दिवा जो होता तो चालूच होता, त्यामुळे म्हणजे त्याच्यामध्ये तेल असल्यामुळे मग मी त्याला पूर्ण तेल संपेपर्यंत त्याला चालूच ठेवलेला होता, तसंच राहू दिलेलं होतं, फक्त वात वगैरे जी आहे ती चाळून वरती घेत होती. आणि त्यानंतर मग त्या दिवसाची देवपूजा जी आहे ती इथं तुम्हाला दाखवत आहे. तर आपल्या जास्वंदाचं जे फूल होतं ते गणपती बाप्पांचं प्रिय असल्यामुळे आज देवघरातल्या बाप्पांना ते फूल मी वाहिलेलं होतं. आणि घरातल्या जो आपल्या लालबागच्या राजाचा फोटो आहे त्यालाही मस्त छान हार असा घालून घेतलेला होता. त्यानंतर मग मी खाली केलेली होती, कारण दसरा असला म्हणजे सकाळी आपल्या छान स्वच्छ गाड्या वगैरे धुणं जे काही आहे ते स्वच्छ करून घेणं, धुवून घेणं, आपलं सकाळची जी धावपळ असते ती जेंट्स लोकांची चालू असते. तर मग माझी जी गाडी आहे ती मी सकाळी म्हणजे एक दिवस अगोदरच वॉश वगैरे करून झालेली होती, धुवून झालेली होती एक दिवस आधीच. तर कसं आपण दसऱ्याच्या दिवशी खूप सारी गर्दी वगैरे पण असते, तिथं नंबर वगैरे लावावे लागतात आणि एक दिवस अगोदर झालं तर त्या दिवशी जरा आपण निवांत मग आपल्याला आपल्या कामांची सुरुवात जी आहे ती होते, म्हणून एक दिवस आधीच सगळं काही आवरून झालेलं होतं. आणि दसऱ्याच्या दिवशी यांना संध्याकाळी घरी गाडी पण नव्हती आमची, त्यामुळे सकाळीच मस्त छान पूजा वगैरे जी होती दोघं गाड्यांची इथे करून घेतली होती. मस्त छान गाडीवरती स्वस्तिक वगैरे काढून थोडं थोडं पाणी टाकून गाडीच्या चाकांवरती आणि पूजा जी होती ती गाडीची इथं करून घेतलेली होती. तर हा जो दसऱ्याचा व्हिडिओ आहे ना, हा 2-3 दिवस अगोदरच यायला पाहिजे होता, पण मध्ये खूप मोठा प्रॉब्लेम झाला आणि त्यामुळे मग मी 2-3 दिवस व्हिडिओ जो आहे तो काही टाकू शकले नाही. त्यानंतर जेमतेम नशीब की सकाळीच आमची संपूर्ण पूजा वगैरे जी होती ती करून झालेली होती, नाहीतर संध्याकाळी जर त्याच्या भरोशावर ती राहिलो असतो तर काही झालं नसतं. तर संपूर्ण पूजापाठ वगैरे झाली आणि खाली पण जाऊन आली, गाड्यांची पूजा झाली, सगळं काही झालेलं होतं. त्यानंतर फक्त मग स्वयंपाकाचं तेवढं राहिलेलं होतं माझं. तर आता इथं स्वयंपाकाची तयारी वगैरे जी होती ती करून घेत आहे. तर आमच्या इकडे ना दसऱ्याच्या दिवशी खूपच म्हणजे अशी वाईट घटना झालेली होती आणि संध्याकाळच्या टायमिंगला अजिबात म्हणजे आपण म्हणतो सणाचा आनंद, पण खरंच कुणाचा दिवस कसा येईल ते आपल्याला आपण काहीच सांगू शकत नाही की कुणाची वेळ जी आहे ती कशी येईल किंवा कोणता सण कोणासाठी काय येईल. त्याच्यामुळे जो क्षण आहे ना आपण खरंच आनंदाने आणि भरभरून जगून घ्यायला पाहिजे. वेळ कधीही सांगून येत नाही, कोणाचं काय होईल त्याचा काही भरोसा नसतो. तर त्यासाठी मग दसऱ्याची जी संध्याकाळ होती ती काही व्यवस्थित गेलेली नव्हती आणि दुसऱ्या दिवशी मला काही कारणास्तव मग मी गावाला गेलेली होती 2 दिवस. त्यामुळे मग हा जो व्हिडिओ आहे ना तो येण्यासाठी जरा मला उशीर झाला, व्हिडिओ टाकता आला नाही. तर म्हटलं आता चला तुमच्यासोबत, आता व्हिडिओ शूट केलेलंच होतं अगोदर, म्हणून मग मी हा जो व्हिडिओ आहे तो एडिट करून तुमच्यासोबत शेअर केला. तर त्या दिवशी सकाळी मग मला स्वयंपाकाची जी तयारी होती ती इथं चालू होती. तर कांदे वगैरे जे होते ना ते अगोदर भाजून घेतले आणि त्याच्यामध्ये टोमॅटो, लसूण वगैरे जे काही होतं ते सगळं भाजून घेतलेलं होतं. आणि मसाला वगैरे थंड होईपर्यंत मी पुऱ्यांसाठी कणिक जी होती ती इथे मळून घेतलेली होती. आणि मसाला थंड झाल्यानंतर मग मिक्सरमध्ये वाटून घेतलं आणि त्यानंतर मग तेलामध्ये छान परतवून वगैरे घेतलं आणि चण्यांची भाजी मी इथं बनवलेली होती. चणे अगोदर मी कुकरमध्ये शिजवायला टाकून दिलेले होते, ज्यावेळेस बाकीचे बाहेरची कामं वगैरे मला आवरायची होती ना त्यावेळेस. तर थोडीशी पातळच ठेवलेली होती मी, कारण चणे जास्त घरामध्ये कोणी खात नाही, पुरीसोबतही बनवायचे म्हटले तरीही ग्रेव्ही वगैरे सगळे खातात, म्हणून मग मी थोडी शिजेपर्यंत ती घट्ट झालेली होती भाजी. तर आणि थोडेसे मिक्सरमध्ये फिरवून मग मी त्याच्यामध्ये घट्ट होण्यासाठी चणे टाकून घेतलेले होते परत. तर अशी मस्त छान अशी चण्याची भाजी जी होती ती इथे बनवलेली होती. आणि त्यानंतर मग त्याच्यासोबत खीर बनवलेली होती मी. खीर पण मी भात शिजवलेला होता ना तो मिक्सरमध्ये फिरवून घेतला आणि नंतर मग त्याच्यामध्ये दूध घातलं आहे भातामध्ये आणि मग वेलची पूड वगैरे, काजू बदाम वगैरे मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेतलेले होते ते घातले आणि मस्त छान असं मिक्स करून थोडी साखर वगैरे टाकून खीर जी होती ती शिजवून घेतलेली होती. किसणीने किसून घेतलेलं खोबरं घातलेलं होतं याच्यामध्ये. तर अशी खीर आज मी बनवलेली होती, छान झालेली होती अशा पद्धतीने केली तर. मागच्या वेळेस जेव्हा मी सर्व पित्रीच्या वेळेस बनवलेली होती खीर, ती तांदूळ असे दुधातच भिजवायला टाकले होते, पण इतकी काही घरात कुणाला आवडलेली नव्हती. तर अशाच पद्धतीने मी दरवेळेस खीर जी आहे ती बनवत असते. आणि भाजी बघा छान घट्ट वगैरे झालेली होती. आणि मी स्वयंपाक करत होती ना तोपर्यंत माझी वेदूने इथं मस्त पाटावरती मस्त छान असं कापड वगैरे टाकून सगळं साहित्य वगैरे जे होतं ते ठेवलेलं होतं. हे सोनं आहे आमच्या इकडे. संध्याकाळी मग ज्यावेळेस पाय वगैरे पडायला जातो ना आणि पूजा वगैरे संध्याकाळीच होते, पण मी तुम्हाला सांगितलं की काही कारणांमुळे मी सकाळी पूजा केलेली होती दसऱ्याची. तर मग सगळं संपूर्ण माझ्या वेदूने इथं रचून घेतलेलं होतं मी स्वयंपाक करेपर्यंत. आणि रांगोळी वगैरे हे सगळं काही तिनेच काढून घेतलेलं होतं. आणि हे सोनं जे आहे ते संध्याकाळी वाटायला जातात मग आपल्या नातेवाईकांना म्हणा कुणालाही द्यायचं असलं नमस्कार करायचा आणि सोनं द्यायचं सगळ्यांना. तर तोपर्यंत माझा बऱ्यापैकी संपूर्ण स्वयंपाक वगैरे जो होता तो इथं तयार झालेला होत्या. फक्त पुऱ्या तळायच्या राहून गेलेल्या होत्या. मग आता म्हटलं गरमागरम पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घेते आणि हे आल्यानंतर मग पूजा वगैरे करून घेतील आणि त्यानंतर मग नैवेद्य वगैरे देऊन झाल्यानंतर जेवणाची जी सुरुवात आहे ती करूया मग. तर पुऱ्या ज्या आहेत ना त्या अशा मोठी पुरी लाटून मी वाटीने कट करून घेतलेल्या होत्या त्यांना. आणि असा मध्ये स्टार येतो, ह्या दोघींना खूप आवडतो, म्हणून मग मी त्यांच्यासाठी असे 2-3 स्टार वगैरे जे आहे ते बनवत असते. त्यांना आवडतं हे स्टार वगैरे पुरी भाजीसोबत खायला. तर मुलांची हौस असते ती शेवटी काहीही. तर रांगोळी वगैरे सगळं काही तिने केलं. आज पुरणाचा वगैरे काही स्वयंपाक मी केलेला नव्हता, हेच केलेलं होतं, कारण आता सर्व पित्रीलाच पुरण वगैरे केलेलं होतं, त्यामुळे पुरणाचा घाट मी काही घातलेला नव्हता. तर असं मस्त छान अशी संपूर्ण पूजा वगैरे तिने इथे मांडून घेतलेली होती. सरस्वती म्हटलं मी संध्याकाळी वगैरे करेल, पण तुम्हाला सांगितलंच की संध्याकाळी पूजा वगैरे काही झालीच नाही. तर मी तसाच नैवेद्य वगैरे दिला, दोघं ताट वगैरे केले आणि नैवेद्य दाखवून मग जेवण वगैरे केलं. तर असो आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ताईंनो कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.